बजरंगबली बुद्धीआणि शक्ती दोन्ही देतात. आमच्यासाठी बुद्धी मागितली आहे आणि विरोधकांना सद्बुद्धी मागितली आहे. शरद पवार निराश है, हार की हताशा नी शिवेगाळी शिवेगाळवर आलेले आहे. जेव्हा जेव्हा मोदींना शिव्या देतात तेव्हा मोठा विजय आमचा झालेला आहे. उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री असतानाचे एक काम दाखवावे. मुंबईतील एक काम दाखवा. पंचवीस वर्ष मुंबई महापालिकेत त्यांची सत्ता होती. तोंडाच्या वाफा दवडण्यापलीकडे उद्धव ठाकरे यांना काही येत नाही. मी उद्धव ठाकरे यांचे भाषण तुम्हाला जसंच्या तसं म्हणून दाखवू शकतो.
हनुमान जयंती आहे आणि हनुमान जयंतीच्या या पर्वावर नागपुरातल्या अतिशय प्रसिद्ध असलेल्या या मंदिरांच्या हनुमान मंदिरामध्ये मी दर्शन घेतलेलं आहे आणि बजरंगबली बुद्धीही देतात आणि शक्तीही देतात, त्यामुळे त्यांना शक्ती मागितली आहे. जे काही आपल्या राज्यावर आणि देशावर संकट येतात ते दूर करण्याकरता आणि त्यांना बुद्धी मागितली आहे आमच्याही करता आणि सुबुद्धी मागितली आमच्या विरोधकांकरता.
अशांत, हात हात वर कर ना, कॅमेरा पडताय. अरे अशांत यार,
साले के साले निराश हुए और इनको हार की हताशा ने गाली गलौज पर उतारा है. और आप सभी जानते हैं, जब जब मोदी जी को गाली पड़ती है तब तक विजय बड़ी होती है. तो ये जितनी गाली देंगे लोग उतना ज्यादा मोदी जी को प्यार करेंगे.
अशांत, अशांत हात.
ठाकरेंनी टीका केली आहे, उद्धव गुजरातला गेलेले आहे. मोदीजी, तुम्ही आता गुजरातला जा, तुमच्यावर टीका केली आहे.
असं आहे, पुन्हा एकदा सांगतो, उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्रामध्ये एक केलेलं काम दाखवा. एक अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना त्यांनी केलेलं एक काम दाखवा.
हे मग कॅमेरा तुटत ना बे.
जवळपास पंचवीस वर्ष महानगरपालिका त्यांच्याकडे होती, मुंबईत केलेलं एक काम दाखवा. तोंडाच्या वाफा दवडल्याशिवाय यांना काही येत नाही. यांचे भाषणही ठरलेले आहेत. मी तर उद्धव ठाकरेंचं भाषण हे जसं जसं तुम्हाला म्हणून दाखवू शकतो.
देवेंद्रजी, देवेंद्रजी, फडणवीस.